नमस्कार, मी पल्लवी सरोदे. महाराष्ट्र लोक संवाद न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. स्वाभिमानी मराठा महासंघाच्या नियुक्त्या जाहीर. पुणे आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक कृषीराज टकले, राष्ट्रीय अध्यक्ष BN Sagar Kale, आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष रवी प्रताप पटेल, आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष हेमंत सरकार, महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष कोकिळाताई पवार, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राचार्य सुरेखाताई निघोट यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हा प्रमुख प्राचार्य अनिल निघोट यांच्या शिफारसीनुसार सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत असलेल्या मराठा सेवकांची विविध पदावर निवड करण्यात आली आहे. पुणे जिल्हा समन्वयक पदावर सामाजिक, धार्मिक व पत्रकारिता क्षेत्रात अग्रेसर असलेले गणेश तुळशीराम वाळुंज कानसे, पुणे जिल्हा संघटक पदावर प्रसिद्ध बैलगाडा मालक शाहीर सतीश पोखरकर गंगेवाडी, युवा नेतृत्व विवेक पिंगळे नारोडी, आंबेगाव तालुका प्रमुख पदावर आंबेगाव तालुका समन्वयक म्हणून प्रगतशील शेतकरी शिवाजीराव सखाराम वाळुंज, वाळुंजनगर लोणी, तर आंबेगाव तालुका कार्याध्यक्ष म्हणून दिनेश खिरड वडगाव काशिंबेग, आंबेगाव तालुका सरचिटणीस म्हणून गिरवली गाव युवा सामाजिक कार्यकर्ते राहुल गभाले यांची निवड करण्यात आली आहे. सर्व नवनियुक्त पदाधिकारींचे स्वागत करून संघटनेत आंतरराष्ट्रीय स्तरावर पदाधिकारी निवड केली जात असून ऐतिहासिक आघाडीवर मराठा सरदार घराण्यातील वारसांची पदाधिकारी म्हणून निवड होत असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, भगव्या झेंड्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी व मराठा आरक्षणाच्या लढाईत एकजुटीची ताकद दाखवण्यासाठी पुणे जिल्हा, आंबेगाव तालुका व गाव पातळीवर अध्यक्ष व इतर पदाधिकारी नियुक्ती केली जाईल. मराठा समाजानेही आपल्या समस्याबाबत 9422463300 या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन करत तालुक्यात प्रथम मोठे गावात शाखा कार्यालय सुरू करून मराठा समाजाच्या अडचणी सोडवत मराठा तरुण तरुणींनी भविष्याविषयक मार्गदर्शन, सोयीसुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न सर्वांच्या साथीने केले जाणार असून कोणतेही राजकारण न आणता आपल्या मराठा समाजाच्या हितासाठी, भावी पिढीच्या विकासासाठी एकत्र येत मराठी संस्कृती जोपासण्यासाठी सदैव कार्यरत राहावे, असे आवाहन जिल्हाप्रमुख प्राचार्य अनिल निघोट यांनी केले.